हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, दसऱ्याला म्हणजे दसरा काढायला सुरुवात केलेली आहे मी. तर ॲक्च्युली फ्रीजपासून सुरुवात केलेली आहे. एक मागचा व्हिडिओ मी असा स्पेशल बनवलेला आहे, डीप फ्रीज cleaning, सो तो बनवलेला आहे आणि फ्रीजपासूनच दसऱ्याची सुरुवात माझी झालेली आहे. अगोदर सगळ्यात अगोदर फ्रीजची cleaning केली आणि नंतर किचनला स्टार्ट केलेलं आहे. बेडरूममध्ये काही काढण्यासारखं नाही, त्यामुळे बेडरूम नाही केलं. फक्त बेडरूममध्ये देवघर वगैरे आहे, सो ते पण एकदा क्लीन करायचं आहे मला. आणि नंतर बाकी बघा, किचनमध्ये खूप राडा होता, किचनमध्ये जास्त असतं आपलं, त्यामुळे तर सगळं अगोदर किचन ओट्यावरचं सगळं सामान जेवढं होतं तेवढं बेडरूममध्ये नेऊन ठेवत होते मी, तर त्याचीच लगबग चालू होती माझी. आणि नंतर खाली पण सामान, किचन ओट्याच्या खालीसुद्धा भरपूर सामान आहे बघा, तर ते सुद्धा आता सगळं उचलून मी बेडरूममध्ये ठेवते, कारण बेडरूममध्ये मला काहीच काढायचं नाही त्यामुळे, आणि काढण्यासारखं तिकडे काही नाही पण एवढं, त्यामुळे मग बेडरूममध्ये सगळं सामान ठेवते, म्हणजे धूळ वगैरे जाणार नाही आणि नंतर क्लीन राहील ते पण सामान. सो त्यामुळे तर बघा भरपूर सामान झालेलं आहे माझ्याकडं. जेव्हा जेव्हा बाहेर जाईल तेव्हा मी काही ना काही घेऊन येतच असते. सो सामान भरपूर झालेलं आहे आणि आता जेव्हा शिफ्टिंग वगैरे करायची आहे आम्हाला इथून तेव्हा खूप बेजारी झा होणार आहे आमची. तर कसं सामान कसं वाढतं हे आपल्या आपल्याला पण समजत नाही ॲक्च्युली. माणसाला कसं दिसलं की एखादी वस्तू आवडली की ती घ्यावीच वाटते आणि कसे कितीही गोष्टी घेतल्या तरी कमीच पडतात आपल्या बायकांना किचनमधल्या, खास करून मला तरी खूप पडतात. कितीही सामान असलं ना किचनमध्ये तरी पण मला कमीच वाटतं. तर त्यामुळे मग मी बाहेर वगैरे गेल्यावर काही ना काही घेऊन येतच असते. तर असं सामान थोडं थोडं आणून आणून भरपूर सामान माझं झालेलं आहे. दोन रॅक आहेत, पलीकडचं एक स्टीलचं आहे आणि नंतर ते दोन वर्ष झालं आम्ही घेतलेलं आहे, कारण सामान ठेवायला अडचण येत होती त्यामुळे. आणि अलीकडचं मोठं आहे ते ओनरचंच आहे. सो दोन्ही रॅक मला कमी पडत आहेत सामान ठेवायला आणि मला सामान व्यवस्थित अरेंज करता येत नाही, मे मे बी मला असं वाटते, कारण दोन दोन रॅक असूनसुद्धा मला सामान ठेवायला जागा कमीच पडते, त्यामुळे मला असं वाटते की मला सामान अरेंज करता येत नाही व्यवस्थित. तर त्यामुळे तर फायनली बघा त्या रॅकवरचं सगळं सामान मी काढून घेतलेलं आहे आणि आता रॅक बाहेर नेऊन ठेवते. तर त्यावर मी टाकण्यासाठी पेपर आणलेले होते, आपले जाड पेपर, तर कारण कसं व्यवस्थित राहतं त्यावर, जास्त धूळ वगैरे चढत नाही, चढायची ती चढतेच म्हणा, पण थोडाफार फरक पडतो त्यामुळे. आणि सामान पण व्यवस्थित बसतं पेपर लावल्यावर, कारण स्टीलच्या रॅकला कसं स्क्वेअर म्हणजे चेक्स असतात, त्यामुळे सामान बसत नाही, मग पेपर टाकले की त्याला व्यवस्थित बसतं. तर त्यामुळे नंतर गॅस उचलला नाही मी, गॅसला गॅसवर झाकून ठेवलेला आहे एक कपडा आणि सगळ्यात अगोदर झाडून घेत आहे मी. अगोदर तसंच केलं पण द खूप डस्ट होती, त्यामुळे मग मला मास्क वापरावा लागला, नाहीतर डस्ट नाकातोंडात गेल्यावर शिंका येतात आणि सर्दी होते त्यामुळे. तर झाडून घेतलं अगोदर सगळं टाईल वगैरे किचन ओटा सगळं आणि नंतर मग अलीकडच्या रॅकवरती काढायला घेतलेलं आहे सामान. तर ॲक्च्युली वर पण खूप धूळ झालेली होती, त्यामुळे मग मी किचन ओट्यावर चढले आणि किचन ओट्यावर चढून मी झाडून घेतलेलं आहे सगळं वरचं. आणि वरी लेंटेनवर जे सामान आहे ते काही काढायचं नाही, कारण ते अनवॉन्टेड सामान आहे. म्हणजे तर फ्रीजचं म्हणजे फ्रीज फ्रीज ठेवून आलेला बॉक्स आहे तो नंतर आपल्याला शिफ्टिंग करायच्या वेळेला लागणार आहे, त्यामुळे तो वर ठेवलेला आहे. नंतर काही पिशव्या असतात की ज्या की आपल्याला गावाकडून आलेल्या असतात सामान भरून, त्या आहेत. तर त्यामुळे वरचं काही काढायचं नाही. तर वेदांतमध्ये आला होता, त्याला काहीतरी पाहिजे होतं, सो त्यामुळे तर सगळं सामान अलीकडच्या रॅकवरचं सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. आणि नंतर सगळ्यात अगोदर त्यावर ज्यांनी अगोदर यूज केलेला आहे त्यावर थोडे पेपर त्यांनी चिटकून ठेवलेले होते, सो मी आतापर्यंत तीच यूज केले आणि तो ते पेपर्स आता मध्ये मध्ये फाटलेले आहेत, तर मी ते काढत होते जेवढे निघतील तेवढे, कारण मला दुसरे लावायचे होते तर म्हणून. आणि रॅकवर सुद्धा खूप धूळ झालेली होती. ओपन किचन असलं का असंच होतं, मला ओपन किचन आवडत नाही अजिबात, पण त्यावेळेस आम्ही ऐन वेळेला कसं पटकन सडनली केलेलं होतं, सो त्यामुळे मग फर्निचरचं किचन बघणं झालं नाही, डायरेक्टली केलं आम्ही, कारण अगोदर तिकडे आम्हाला खूप पाण्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे आम्हाला पटकन रूम चेंज करावी लागली होती म्हणून. तर ओपन किचन ॲक्च्युली नसायला पाहिजे, कारण ओपन किचन जर असेल तर धूळ खूप होते आणि किचन कितीही मोठं जरी असलं ना तरी कमीच पडते. ॲकॉर according to my opinion me opinion मी सांगते, तर मला तरी असं वाटते पर्सनली, तर ओपन किचन मला अजिबात आवडत नाही. आणि वेदांचं चालू होतं बघा, त्याला मी सांगत होते इकडे तिकडे जाऊ नको मी, कारण कामामध्ये कसं माझं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन इकडेच असणार आणि मग बाहेर ते काय काय करेल काही माहिती होत नाही, आणि माणूस एकदा कामामध्ये बिझी होऊन गेलं का बाकीच्या गोष्टी लक्षात येत नाही, त्यामुळे मी त्याच्यावर थोडंसं ओरडले. तर रॅक अगोदर झाडून घेतलेलं होतं, कारण धूळ होती त्यावर खूप, त्यामुळे नंतर बघा एका मगामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं आपली फरशी टाकायची, फरशी पुसायचं लिक्विड असतं म्हणजे लायझॉल, ते टाकलेलं आहे अर्ध झाकण, आणि ते टाकून मग मी एका कपड्याने पुसून घेते पूर्ण रॅक. तर हे रॅक मला वर न्यायला येत नव्हतं, कारण खूप मोठं होतं आणि मला उचललं पण नसतं, त्यामुळे मग मी जागेवरच आहे तिथंच पुसून घेते व्यवस्थित. तर त्यामुळे मग मी ते रॅक जागेवरच पुसलेलं आहे बघा. तर आता आता मला टाईल म्हणजे किचनची स्टाईल आहे पलीकडची, ती फरशा त्याच्या क्लीन करायच्या होत्या, कारण त्यावर सुद्धा धूळ होते. म्हणजे कसं कधी कधी आपण ग्रेव्ही वगैरे करतो, कधी कधी काही करतो, तर ते खूप उडतं, आपल्याला माहिती पण होत नाही, तर असं होतं ते मग. आणि पांढऱ्या शुभ्र टाईल आहेत त्याच्या आणि खूप पटकन खराब होतात. आणि जेव्हा आम्ही इकडे रूमच्या म्हणजे ह्या रूममध्ये आला होता राहायला, तेव्हा अगोदर पण खूप होतं, तेव्हा पण मी क्लीन केलं, पण जेवढं होईल तेवढं केलं, पण पूर्ण प्रॉपरली क्लीन झालेलं नाही, कारण अगोदर खूप घाण करून गेलेलं होतं.
ज्यांनी कोणी यूज केलेली असेल त्यांनी. सो मग मला बराच वेळ आजसुद्धा मी ट्राय केलं ते काढण्याचं पूर्ण टिपके वगैरे. आणि मेन म्हणजे कसं प्रत्येक एक जण राहून गेलं का पुन्हा परत कलर करतात हे. मग कलर करताना पण काय होतं की त्या टाईलवर वगैरे कलरचे ठिपके वगैरे पडलेले असतात तर ते निघत नाहीत. सो मग त्यामुळे काहीतरी वेगळा असा लुक येऊन जातो किचनला. सो असंच झालेलं आहे. तर त्यामुळे मग मी जेवढं म्हणजे होईल तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे मॉपने, कारण असं घासत बसायला किचन ओट्याला वॉटरपट्टी नाही लावलेली, त्यामुळे पूर्ण पाणी खाली येतं, तर त्यामुळे असं घासायला वगैरे जमत नाही किचन ओटा किंवा टाईल पण, त्या म्हणून मग असंच क्लीन करावं लागतं. तर फायनली बघा नंतर मी शूट केला नाही, कारण व्हिडिओ जर प्रत्येक गोष्ट शूट करत बसले असते तर खूप मोठा झाला असता पिक्चरसारखं. त्यामुळे मग काय केलं सगळं म्हणजे cleaning वगैरे करताना तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि नंतर बाकीचं सगळं बरण्या वगैरे ड्रायफ्रूटच्या सगळ्या बरण्या मी धुवून घेतल्या, जेवढ्या जेवढ्या शक्य होते रिकाम्या करण्या रिकामं करणं तेवढं रिकाम्या केल्या आणि धुवून घेतलेल्या आहेत. सो ह्या दोघांचं चालू आहे. आणि बरेच दिवस झालं ड्रायफ्रूट्स आणून ठेवलेले होते, तर ते भरायचे होते. मग म्हणजे ह्याच्यामुळेच राहिले होते की ते बरण्या मला धुवायच्या होते, त्यामुळे मग मी त्यामुळे त्याच्यामध्ये टाकलेले नव्हते. म्हणलं एकदा धुवून घ्यावे आणि नंतर टाकून द्यावे, त्याच्यामध्ये भरून ठेवावे. सो असं माझा प्लॅन होता, तर मी आज तेच केलं, सगळं धुवून घेतलेलं आहे. आणि बाहेर डब्बेसुद्धा मी मागच्या म्हणजे मागे खूप धुतलेले आहेत, तरी पण आज पण भरपूर डब्बे होते धुवायला, ते पण धुवून घेतले. आणि म्हणजे ऑलमोस्ट सगळं सामान मी आज धुतलेलं आहे. सगळे म्हणजे बरण्या किंवा मसाला डब्बा जे काही असेल तेवढ्या गोष्टी, नंतर भाजीपाला ठेवायचं ते स्टँड, नंतर जाळ्या धुतलेल्या आहेत त्या ह्याच्या आपण म्हणजे पातेले कढया खाली ठेवण्यासाठी ज्या जाळ्या असतात ते स्टँड म्हणा स्टँड असतात ते धुतलेले आहेत. नंतर पुन्हा चमचे वगैरे ठेवण्याचं स्टँड, नंतर आपले मोठे चमचे म्हणजे भाजी वगैरे घेण्यासाठी असतात त्याचं त्याचं स्टँड धुतलेलं आहे. नंतर प्लेट ठेवण्याचं स्टँड आहे माझ्याकडे, ते सुद्धा धुतलेलं आहे मी. तर अशा बऱ्याचशा गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आज, आणि मला पूर्ण करायचंच होतं, ॲटलिस्ट किचन तरी कमीत कमी झालं पाहिजे होतं आज, आणि झालेलं आहे माझं पूर्ण. एकदा घासून वगैरे घेतलं की नंतर बाकीच्या कामाला काही वेळ लागत नाही. आणि हे सगळे भांडे धुवून मी गच्चीवर ठेवलेले होते, कारण छान ऊन होतं आणि पटकन वाळ वाळतं तिथे वरती, म्हणजे पटकन वाळू वाळलं का त्याच्यामध्ये सामान जे जे गोष्टी होत्या त्या त्या परत ठेवता येतात. त्यामुळे मग मी गच्चीवर ठेवलेलं होतं आणि मग त्या बरण्यासुद्धा पटकन वाळलेल्या आहेत. सो आता मला जागा चेंज करायची आहे सगळ्या गोष्टींची, कारण मला जरा व्यवस्थित विचार करूनच गोष्टी लावायच्या आहेत रॅकवर. सकाळी सकाळी कसं एकतर घाई गडबड असते आणि नंतर मग सगळ्या वस्तू सापडायला वगैरे वेळ लागतो आणि माहिती होत नाही कोणत्या वस्तू कुठे गेल्या काय. सो त्यामुळे मग मला जशा जशा ज्या गोष्टी पटकन लागतात त्या समोर ठेवायच्या होत्या किंवा खाली ठेवायच्या होत्या, असं माझा विचार होता आणि मी तेच करणार आहे. तर रवासुद्धा होता मी पिशवीमध्ये ठेवला होता भाजून, कारण भरणी मला धुवायची होती त्यामुळे. तर नंतर सगळं फायनली भरून ठेवलं, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मला आवरायला म्हणजे मला फ्रेश व्हायला, आंघोळ करायला साडेचार वाजले होते. तर सकाळी मी आंघोळ केलेली नव्हती, कारण पूर्ण धूळ वगैरे अंगावर बसते, त्यामुळे मग मी आत्ता करणार होते साडेचारला. सो माझं सगळं काम आवरून घेतलं आणि आंघोळीला गेले. आंघोळ केली तर फ्रेश होऊन नंतर पुन्हा आम्ही थोडंसं पार्कमध्ये जाऊन आलात, कारण वेदांतला आणि वेदांच्या फ्रेंडला पार्कमध्ये जायचं होतं. तर आम्ही दोघीजणी त्यांना घेऊन गेलात आणि तिथे फक्त अर्धा तास स्पेंड केला आणि नंतर घरी आलात, कारण घरी येऊन मला पूर्ण स्वयंपाक करायचा होता. तर ऑलरेडी मी खूप थकून गेलेले होते, कोणता मूड नव्हता करण्याचा, पण थकून चालणार नव्हतं, कारण पोटाचं तर बघावंच लागणार होतं. तर मग हे आले नंतर चहा वगैरे झाला आमचा आणि आता रॅक लावायचं होतं. तर मी आणून ठेवलेलं होतं, गच्चीवरच मी रॅक धुतलं, कारण खाली एवढं मोठं रॉक रॅक धुवायला जागा नव्हती, म्हणून गच्चीवर घेऊन गेले. छान मस्त घासून घासून काढलं रॅक आणि एकदम चम चकचकीत चमक चमकत होतं. सो असं धुतलं. नंतर सगळं सामान मी म्हणजे कसंही अलीकडच्या रॅकवर ठेवलेलं आहे तोपर्यंत. नंतर पलीकडच्या रॅकवर मला सामान व्यवस्थित लावायचं आहे, तर मी तोपर्यंत अलीकडे ठेवलेलं आहे. तर आता ते उद्याच होणार आहे काम, कारण आता वेळ नाही मला. आता जेवायला बनवायचं आहे, म्हणजे बनवलेलं असेल, बनवलेलं आहे आणि आता जेवायला बनवायचं, नंतर जेवण करून लगेच झोपायचं, कारण दिवसभर खूप थकून गेलेले होते मी पण म्हणून. तर वेदांचं चालू होतं मध्ये मध्ये करणं, तो पण आम्हाला सांगत होता असं करा तसं करा हे करा ते करा. आणि ह्यांना वेळ लागला रॅक लावायला, ऑलरेडी खिळे ठोकलेले होते, पण ते खिळे एक लूज झालेला होता. मग ह्यांनी बऱ्याच वेळेस ट्राय केलं, खालीवरी खालीवरी करत होते, पण जमत काही नव्हतं. सो फायनली बऱ्याच वेळानंतर त्यांनी रॅक अटॅच केलं आणि नंतर कसं तरी बसवलं. सो पुन्हा मग मी रॅकवर पू पूर्ण भांडे लावले आणि ऑलरेडी टोपलं एक भरलेलं होतं भांड्याचं, ते बेडरूममध्येच ठेवलेलं होतं मी, कारण त्यावर धूळ जायला नको म्हणून. तर रेग्युलरचे भांडे आपले वापरत असतात ते मी परत धुतलेले नाहीत, कारण आपण रोज ते धुवूनच घेतात ना त्यामुळे. आणि ज्या ज्या गोष्टी लागत नसतात, ज्या गोष्टीवर खरंच धूळ आहे असे भांडे मी धुतलेले आहेत फक्त, बाकीचे रेग्युलर यूजमधले भांडे धुतलेले नाहीत, कारण ते रोजच धुवून निघतात आपल्याकडनं म्हणून. तर रॅकचा एक खिळा निघाला होता माझ्याकडनं, तर ते मी बसवत आहे आणि वेदांचं मध्ये मध्ये करणं चालू आहे. ह्यांनी बराच वेळ घेतला रॅक लावायला, ह्यांना काही जमतच नव्हतं. तर ह्यांना पण मी पण सांगत होते हे करा असं करा ते तसं करा. अगोदर बघितलं क्रॉस बसत होतं, कारण एक साईडकडून क्रॉस बसलं, पुन्हा परत काढलं, पुन्हा परत वरती डबल खळ खिळा ठोकला, मग पुन्हा कसं तरी फायनली बसलं. आणि वेदांचं बघा कसं सांदाडामध्ये चालू आहे त्याचं बघायला सांगायला. सो असा होता आजचा ब्लॉग. आणि आजचा ब्लॉग खूप म्हणजे फुल फुल डे वर्क होतं माझ्यासाठी आणि खूप थकून गेले होते मी सुद्धा, आता काहीच करण्याची इच्छा नव्हती. असं वाटत होतं पुलाव म्हणजे साधं सिंपल काहीतरी खायला करावं, पण आमच्या साधं सिंपल करून चालत नाही किंवा राईसवर फक्त राईसवर सुद्धा चालत नाही, कारण आम्हाला प्रॉपर चपाती आणि भाजीच लागते आमच्या मिस्टरांना. त्यामुळे वेदांचं आणि माझं कशावरही भागतं, आमच्या दोघांचं काही असं नसतं हेच पाहिजे तेच पाहिजे, पण आमचं त्यांच्यात खूप त्यांचं खूप असतं, हे नको ते नको हेच कर तेच कर. सो मग मी पुन्हा चपाती भाजी करणार होते.
कोबीची भाजी आणि चपाती असं करायचं होतं. आणि त्याच दिवशी मे बी चतुर्थी होती, तर मोदकसुद्धा करावे लागणार होते मला. तर हा ब्लॉग ॲक्च्युली चतुर्थीच्या दिवशीच मी शूट केलेला आहे. तर नंतर मग मला शूट एडिट करायला वेळ भेटला नव्हता, म्हणून मग मी हा व्हिडिओ लेट म्हणजे टाकत आहे एडिट करून. सो असा होता आजचा ब्लॉग आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही दसरा काढायला सुरुवात केलेली आहे का नाही हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर फायनली रॅक बसलेलं आहे आणि आता मला माझं काम म्हणजे करावं लागेल रॅकवरती भांडी लावायला. सो असं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता दोन तीन दिवस तुम्हाला असेच व्हिडिओ cleaning चे बघायला भेटतील. तर दोन दिवस मे बी, कारण दोन दिवसच चालेल, माझ्याकडे काही जास्त नाही दसरा काढायला, त्यामुळे. तर फायनली सगळं झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.